ही बघा, ही 4x4 jeep आहे, BMW मध्ये मॉडेल आहे. एक नवीन मॉडेल आलेलं आहे, KP model मध्ये अवेलेबल असते, बुलेट मध्ये असते, त्याचबरोबर आपल्याकडे स्कूटर वगैरे मध्ये पण असते. हे बघा, हे नॉन इलेक्ट्रिक मध्ये आहे, 1 ते 3 वर्षापर्यंत हा चालतो. त्याच्या
नमस्कार, मी काजल. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका युनिक अशा शॉपमध्ये आलेलो आहोत जिथे तुम्हाला तुमच्या मुलाला, मुलीला किंवा बहिणीच्या मुलाला, मुलीला काही गिफ्ट द्यायचं असेल तर न विचार करता तुम्ही इथलं गिफ्ट देऊ शकता अशा शॉपमध्ये. या शॉपचं नाव आहे ToyCity. तिथे तुम्ही भरपूर प्रकारच्या इलेक्ट्रिक गाड्या किंवा सायकल, टू व्हीलर मध्ये बुलेट वगैरेही आहे, ते तुम्ही बघू, ते तुम्हाला दाखवणारच आहे आता. तर चला आपण सुरू करूयात. तर आपण आता हे शॉप पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आपल्या सोबत आहेत या शॉपचे ओनर चैतन्य सर. तर या गाड्यांचे सगळी इन्फॉर्मेशन ते आपल्याला एक्सप्लेन करतील. तर चला बघूयात. ही कुठली गाडी आहे?
ही बघा, ही 4x4 jeep आहे, BMW मध्ये मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला म्युझिक वगैरे, हॉर्न वगैरे सगळे फॅसिलिटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला असे डान्सिंग मोड येतो बघा, त्यामध्ये गाडी फक्त जागेवर हलते, म्हणजे लहान बाळाला तुम्ही याच्यामध्ये बसून तुम्ही हे करू शकता, जेवण वगैरे करू शकता. त्याच्यानंतर पुढे घेतल्यानंतर अशी पुढे पण जाते, मागे घेतल्यानंतर मागे पण जाते.
ओके.
त्यानंतर तुम्ही रिमोटनी पण चालू शकता, मॅन्युअली पण चालू शकता.
ओके. किती वेळ चार्जिंग खाते याची?
हे 3 तास चार्जिंग केल्यानंतर 1 तास चालते आणि एक 50 किलो पर्यंत वेट कॅपॅसिटी आहे त्याची.
Okay. ओके.
हे बघा, हे मर्सिडीज मॉडेल आहे, हे पण 4x4 jeep आहे. याच्या चारही टायरला मोटर येईल तुम्हाला.
ओके.
त्यानंतर हिचं पण वेट कॅपॅसिटी एक 50 किलो पर्यंत आहे. चार्जिंग टाइम सेमच आहे, 3 तास केल्यानंतर 1 तास चालतो.
ओके.
ही पण तुम्हाला डान्सिंग मोड वगैरे जवळपास फंक्शन दोन्हीचे सेमच येतात, फक्त मॉडेलमध्ये तुम्हाला थोडंसं चेंजेस येईल वेगवेगळे.
Okay.
त्यानंतर तुम्हाला असे बिग साईज मध्ये जीप पाहिजे असेल तर तुम्ही बिग साईज मध्ये पण जीप घेऊ शकता. हिची वेट कॅपॅसिटी 100 किलो आहे.
ओके.
मोठे माणसं जरी बसले तरी पण ही गाडी चालते. तिला सस्पेन्शन वगैरे येतात.
प्राइस काय राहील याची?
हे बघा, हे तुम्हाला एक 13,500 रुपयापर्यंत पडते ते होलसेल मध्ये.
ओके. हा, बार्गेनिंग वगैरे करून काही?
त्याच्यानंतर याच्यात निगोशिएट केलं जाईल.
ओके.
याच्यात पण तुम्हाला म्युझिक वगैरे सगळ्या फॅसिलिटी आहेत, डान्सिंग मोड वगैरे, म्युझिक वगैरे सगळं.
ओके. ह्याची किती वेट कॅपॅसिटी आहे?
याला 100 KG, 100 KG.
100 KG. आणि charging same?
Charging same, 3 तास त्यानंतर 1 तास चालते.
Okay.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे मॉडेल्स भेटतील, Thar jeep वगैरे अशामध्ये तुम्हाला वेगवेगळे मॉडेल भेटतील.
Okay. ओके.
हे बघा, एक नवीन मॉडेल आलेलं आहे, KP model. हे पण मॉडेल मस्त आहे. याच्या चारही साईडने लाइटिंग आहे.
ओके.
याच्या गाडीच्या चारही बाजूने तुम्हाला लाइटिंग येईल, म्युझिक वगैरे पण याला तुम्हाला भेटल. हिला पण तुम्ही डान्सिंग मोड वगैरे चालू करू शकता. मधलं बटन दाबा ते.
हिच्या चारही साईडने लाइटिंग बघा. ही पण 4x4 jeep आहे. ही पण 100 किलो वेट कॅपॅसिटी याची. ही पण तुम्ही एक मोठा कोणी माणूस बसला तर ही गाडी तुम्हाला सहज हे करू शकते. हिचं पण 1-1.5 तास चालते ती कंटिन्युअस खेळले तर.
बॅटरी बॅकअप वगैरे काय आहे इथं?
आणि जर अधूनमधून खेळले तर तुम्हाला 2-3 दिवस चार्जिंग जाईल ती.
1-1.5 तास चालते. ओके.
हे बघा, हे पण एक नवीन मॉडेल आलेलं आहे, त्यामधलंच आहे.
याची प्राइस किती आहे?
हे पण तुम्हाला एक 14,000 रुपये पर्यंत येऊन जाईल.
ओके.
केपी म्हणून मॉडेल आहे, ते नवीन मॉडेल आलंय. हे पण बघा, नवीन मॉडेल आहे. याच्यात बी तुम्हाला म्युझिक वगैरे, डान्सिंग मोड, हे पण तुम्हाला बिग साईज, ही पण तुम्हाला 100 किलो वेट कॅपॅसिटी जीप आहे.
याची होम डिलिव्हरी वगैरे घ्यायची असेल तर करता?
होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी पण मिळते.
ओके. किती किलोमीटर एरिया पर्यंत इथे मिळते?
तुम्ही कुठं पण राहू दे, तुम्हाला ऑल इंडिया तुम्हाला डिलिव्हरी भेटेल.
कुठेही? Okay, all India.
All India कुठं पण राहून द्या.
Okay okay. तर आता आपण इलेक्ट्रिक मध्ये जीप वगैरे पण बघितलेल्या आहेत. तर याच्यामध्ये टू व्हीलर मध्ये बाईक वगैरे पण इलेक्ट्रिकल मध्ये आहेत, RR KTM मध्ये. तर आता आपण त्या सगळ्या बघूयात.
हे बघा, आपल्याकडं तुम्हाला R1 मध्ये पाहिजे असेल तर R1 मध्ये पण अवेलेबल असती, RR bike मध्ये अवेलेबल असती, बुलेट मध्ये असती, त्याचबरोबर आपल्याकडे स्कूटर वगैरे मध्ये पण असते. आणि ही बघा, ही नवीन बाईक आलेली आहे, ही KTM bike आहे. हिला तुम्हाला चावी वगैरे येते, म्हणजे लहान मुलांना कसं चावी वगैरे असेल तर ते थोडंसं चांगलं वाटतं. त्याच्यानंतर तुम्हाला हातामध्ये ऍक्सिलेटर आहे, पुढे गेल्यानंतर अशी पुढेच जाणार, मागे केल्यानंतर मागे येणार आहे. याच्यामध्ये हो, हातामध्ये ऍक्सिलेटर आहे, इथं पायामध्ये तुम्हाला ब्रेक येईल.
ऍक्सिलेटर आहे हातामध्ये. अरे वा.
हे बघा, याच्यानंतर इथं तुम्हाला म्युझिक वगैरे,
ब्रेक पण येणार आहे हिला.
हो ब्रेक पण येणार. हे बघा, इथं ज्यावेळेस तुम्ही असं चालवता इथं ब्रेक लागणार.
अरे काय स्टार्टिंग प्राइस काय आहे याची?
हे बघा, याचे बाईक मध्ये आपल्याकडे 7,000 पासून स्टार्टिंग आहे. तर त्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे मॉडेल्स वगैरे पाहायला मिळतील.
ओके ओके
त्याच्यानंतर हे जर तुम्ही KTM model घेतलं तुम्हाला एक 9,500 रुपये पर्यंत जाते ते.
ओके. आणि स्कूटर मध्ये?
हे पण तुम्हाला एक 3 तास चार्जिंग केल्यानंतर 1 तास चालतंय.
ओके.
आता हे स्कूटर मध्ये बघा, ही डबल सीटर वेस्पा आहे. याच्यामध्ये 2 मुलं तुमचे बसू शकतात, लहान मुलं. हे पण हिला तुम्हाला एक 50 किलो पर्यंत चालतंय.
काय वेट कॅपॅसिटी काय आहे याची? 50 किलो पर्यंत.
हिला लाइटिंग वगैरे पुढे बघा तुम्हाला चांगली आहे. आता लेटेस्ट मधलं मॉडेल आहे हे. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सीटर वेस्पा पाहिजे असेल तर ती पण आपल्याकडे अवेलेबल असते. ही डबल सीटर आहे आणि प्लस रिमोटची जरी वेस्पा पाहिजे असेल तर ती पण आपल्याकडे अवेलेबल असते.
ओके ओके. ह्याची स्टार्टिंग प्राइस काय राहील?
आता याच्यामध्ये सिंगल सीटर वेस्पा जर घेतली तर 5,000 पासून चालू आहे, तर ती एक 8,000 पर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या रेंजचे मिळतील.
ओके ओके. कलर वगैरे आपल्याकडे मिळून जातील सगळे?
कलर वगैरे तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर तुम्हाला अवेलेबल मिळेल.
ओके. आणि वॉरंटी वगैरे काय राहील सगळ्यांची?
वॉरंटी कसं असतो, तुम्हाला लाईफ टाईम सर्व्हिस फ्री असते आपल्याकडे.
ओके
फक्त पार्ट खराब झाला, पार्ट तुटला तर फक्त पार्टचे आपण चार्जेस घेतो, ते पण रिझनेबल चार्जेस मध्ये आपण रिपेअर करून देतो गाडी पूर्ण.
ओके. म्हणजे रिपेअर करायचं असेल तर चार्ज राहतील
रिपेअरिंग चार्ज नाही राहत, खाली तुमचं फक्त जर पार्टच खराब झाला असेल तर पार्ट चेंज केला तर पैसे लागते.
पार्टचे?
हो, नाही रिपेअरिंग चार्जेस वगैरे आपण काही घेत नाही, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये रिपेअर करून देतो गाडी.
ओके ओके ओके.
तर आता इलेक्ट्रिक गाड्या सगळ्या बघितलेल्या आहेत आपण. इलेक्ट्रिक सोडून नॉन इलेक्ट्रिक ही गाड्या इथे बघायला मिळतील, तर आपण त्या थोडंसं बघून घेऊया.
हे बघा, हे नॉन इलेक्ट्रिक मध्ये आहे. 1 ते 3 वर्षापर्यंत हा चालतो. त्याच्यावरती बसल्यानंतर हे पायाने पुढे पुश करायचं आहे. याला तुम्हाला डिक्की वगैरे, म्युझिक वगैरे, असे चार चाक वगैरे एकदम हेवी क्वालिटी मध्ये येईल.
ओके. ओके. ओके.
त्यानंतर तुम्हाला याशी बघा, एक पायाने चालवायची बुलेट आहे, नवीन मॉडेल आहे, क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट येईल याला. हे पण तुम्ही एक सायकल म्हणून तुम्ही यूज करू शकता एक 4 वर्षापर्यंत.
ओके. ह्याची काय राहील प्राइस, स्टार्टिंग प्राइस?
हे पण तुम्हाला हे एक 650 रुपये पासून चालू होतं. तुम्हाला वेगवेगळ्या जसे मग तुम्ही घेताल त्या हिशोबाने ते प्राइस लिस्ट वाढेल.
650 रुपये. ओके.
त्यामध्ये तुम्हाला अशी कार मॉडेल मध्ये पाहिजे असं तर बिना इलेक्ट्रिक गाडी आहे कार मध्ये पायाने ढकलण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला हे असे हॅमर मध्ये येईल बघा, हॅमर मध्ये पण चांगले आहे. हे पण तुम्ही याच्यावर पायाने बसून ढकलू शकता. त्यानंतर तुम्हाला हे असे मॅजिक कार मध्ये पण मिळेल, जे की हे मॅजिक कार म्हणतात. हे असं फक्त गोल फिरवलं की ऑटोमॅटिक घरामध्ये फिरतो गोल गोल.
ओके. ओके.
हे बघा, हे पण चांगले एकदम हेवी हेवी क्वालिटीचे तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर आपल्याकडे असे सायकल्स वगैरे पण आहेत.
याच्यामध्ये पण साऊंड सिस्टीम वगैरे आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला म्युझिक वगैरे भेटेल. तुम्हाला याच्यामध्ये ट्राय सायकल मध्ये पण व्हरायटी पाहिजे असेल तर ते पण भेटेल. कलर वगैरे तुम्हाला जे पाहिजे तो कलर पण अवेलेबल भेटेल. असं मॅजिक कार मध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील.
Thank you दादा, तुम्ही एवढी माहिती सांगितल्याबद्दल, व्ह्युअर्स पर्यंत ही माहिती पोहोचवल्याबद्दल. तर या शॉपमध्ये येऊन शॉपिंग करायची असेल, लहान मुलांसाठी गिफ्ट वगैरे खरेदी करायचं असेल तर इथला ऍड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
हे बघा, आता इथं आपलं शॉपचं नाव आहे ToyCity, river road, Shagun Chowk, Pimpri market. Pimpri मार्केटमध्ये आपलं गणपतीच्या मंदिराजवळ शॉप आहे. तर कोणी आलं तर व्हिजिट करा नक्की.
Thank you.
Welcome.
तर कोणाला ऑनलाईन वगैरे ऑर्डर करायचं असेल किंवा शॉपमध्ये येऊन खरेदी करायची असेल तर याचा नंबर मी स्क्रीनवरती देत आहे, ऍड्रेसही देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पण तुम्ही चेक करू शकता. Thank you.